तर काय पब्लिक, तर जय शिवराय भावांनो. मित्रांनो, ब्लॉगची सुरुवातच केली चाय पी के. मग बाई प्रत्येक बाई बसल्यात मोबाईल बघत, तवर मी गपचिप गपचिप चहा पिऊन घेतला. मग म्हणलं त्यांना पण दिलं बाई. आपल्या दोनूबाईचा आज खर्च होता, तो आलता नेमका शिरूरवरून, कारण त्याचं घर शिरूर आहे. मग मंडळी त्यांनी गाडी काढली डायरेक्ट त्याची रेंज रोवर. मग मंडळी आम्हाला पकडलं पोलिसांनी. पोलिसांनी पण आमची मोकार फाडली. मग आम्ही ती पण शिवून काढली, म्हणजेच आपण चिकट टेप लावून काढली डायरेक्ट. मग मंडळी आपल्याला लावायचं होतं अंजीर, मग लावून टाकलं सगळं वेगळं लावून टाकलं, त्याला पाणी बिणी दिलं. मंडळी खांदाय जेवढा जोर जातो ना तेवढा हा काहीला जात नाही मित्रांनो. डायरेक्ट मग फळं खायला ना अशी मजा येते, डायरेक्ट लय मजा येते मित्रांनो. मग काय आपल्याला आजीने सांगितलं होतं काम काय, मग आजीचं काम नाही ऐकलं, आजी काय डूब तिथे धरून. मग आंब्याचे आजीचे पण दोन चार आंबे गायब केले आपण. तर कसं वाटलं ब्लॉग ते नक्की सांगा. आपल्या ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, फॉलो करा, सबस्क्राईब पण करा. मी यूट्यूबला पण टाकतो. बाय.